नमस्कार बालमित्रांनो, तुम्हाला गोष्टी ऐकायला आवडतात ना? चला तर मग आज आपण मधमाशी आणि कबूतर ही गोष्ट पाहणार आहोत. एकदा एक मधमाशी पाण्यात पडली. ती बाहेर येण्यासाठी धडपडत होती. हां, तिचे पंख ओले झाल्यामुळे तिला उडता येत नव्हते. एक कबूतर झाडावर बसले होते. त्याने मधमाशीला पाण्यात बुडताना पाहिले, म्हणून त्याने झाडाचे पान तोडले. ते घेऊन तो मधमाशीजवळ गेला. पानावर मधमाशीला घेऊन किनाऱ्यावर सोडले. थोड्या वेळाने मधमाशी उडून गेली. काही दिवसांनी कबूतर त्याच झाडावर झोपले होते. एक मुलगा त्याला नेम धरून दगड मारण्याच्या तयारीत होता. हां, मधमाशीने मुलाला पाहिले. तो दगड मारणार इतक्यात मधमाशी मुलाच्या हाताला चावली. मुलगा जोराने रडू लागला, आई ग, आई ग. कबूतर जागे झाले आणि उडून गेले. तात्पर्य काय आहे विद्यार्थी मित्रांनो? एकामेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. धन्यवाद.